हा मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय लातूर जिल्हा बँक. आता खरं बघितलं तर कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था हा सगळ्याच परीक्षांचा घटक आहे. एम पी एस सी असेल, सरळ सेवेच्या तलाठी भरती असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे ग्रामसेवक किंवा कृषीची जी पदं आहेत, पशुधन पर्यवेक्षक, तिथे सुद्धा हा टॉपिक महत्त्वाचा आहे तुम्हाला इतर परीक्षांना सुद्धा. पण सध्या आपण लातूर बँकेसाठी म्हणून तो घेतोय, तिथे सिलेबसमध्ये तो मेन्शन आहे. आता कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था याचं बेसिक काय आहे, याची कन्सेप्ट काय आहे? पहिली गोष्ट, कृषी म्हणजे काय? कृषीमध्ये पिकाचं उत्पादन येतं, क्रॉप प्रोडक्शन येतं, त्यामध्ये पशुपालन येतं, ॲनिमल हजबंडरी आपण ज्याला म्हणतोय, मत्स्यपालन फिशरीज त्यामध्ये येतं, मधमाशी पालन ज्याला आपण ॲपिकल्चर म्हणतोय, वनीकरण ॲग्रो फॉरेस्ट्री किंवा फॉरेस्ट्री हे यामध्ये येतं. कृषी हे एक प्रायमरी सेक्टर आहे, म्हणजे याला प्राथमिक क्षेत्र असंही म्हटलं जातं, जे की नैसर्गिक संसाधनावर आधारित आहे. आपण जे प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक, चतुर्थक आणि आता पंचम सुद्धा आलंय, तर त्या सगळ्यांचा पाया जो आहे ना तो कृषी आहे. भारत हा एक कृषी प्रधान देश आहे, त्यामुळे याचा आपला अभ्यास करावा लागतो. आता Banking भरतीला का आहे हे? कारण की तुम्ही जेव्हा बँकेमध्ये काम करणार आहात, तुमच्याकडे कृषीतून लोक येणार आहे, शेतकरी येणार आहेत, त्यामुळे या घटकाचा अभ्यास असणं गरजेचं आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था कशाला म्हणायचं, रुरल इकॉनॉमी कशाला म्हणायचं, तर यामध्ये ग्रामीण भागातील उत्पादन, रोजगार, उत्पन्न, त्या ठिकाणचा बाजार आणि सेवा यांचा एकत्रित अभ्यास केला जातो. बघा बरं, याला ग्रामीण अर्थव्यवस्था म्हटलं जाते. त्या ठिकाणी उत्पादन कोणाला भेटतंय, तिथे रोजगार कोणाला भेटतोय, त्या ठिकाणी उत्पन्न काय निघतंय, बाजार व्यवस्था कशी आहे, मार्केट सिस्टीम कशी आहे, सर्व्हिसेस काय काय द्यावे लागत आहेत, हे सगळं एकत्रितपणे या विषयामध्ये अभ्यासलं जातं. आणि आपल्याकडे जी ग्रामीण अर्थव्यवस्था आहे त्याचा आधारस्तंभ काय काय आहे, तर शेती, पशुधन, कृषी पूरक उद्योग वेगवेगळे आले आता, मजुरी, स्थलांतरित रोजगार आणि पतपुरवठा हे त्याचे आधारस्तंभ आहे. आणि आपला घटक खरं म्हणजे Banking हा पतपुरवठ्याशी, क्रेडिटशी निगडीत असा घटक आहे, तो आपल्याला माहीत असला पाहिजे. आधारस्तंभ त्यामधला हा एक आपला आधार आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था भारताची तिची वैशिष्ट्ये काय? सगळ्यात महत्त्वाचं शेती. आपली सगळं शेतीवर आधारित ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था आहे. हंगामी रोजगार असतो. हंगामी म्हणाल तर पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये मुख्यत्वे, उन्हाळ्यामध्ये रोजगार नसतो. त्यानंतर लहान आणि अल्पभूधारक शेतकरी आपल्याकडे जास्त आहेत. आणि मान्सून, पाऊस चांगला पडला तर ओकेमध्ये सगळं ऑल is वेल, नाही पडला तर कार्यक्रम बिघडला. पुढे कर्जाची गरज या ठिकाणी असते. शेतकऱ्यांकडे पैसा नसतो, कमी व्याजाने कर्ज पाहिजे असतं, सावकार सिस्टीम जी आहे त्यामुळे शेतकरी आणखी भरडला जातो. म्हणून Banking व्यवस्था इथे गरजेची असते. मर्यादित आहेत ग्रामीण बाजारपेठा, पण हे वाढत चालले आहे, याचं महत्त्व वाढतं आहे, ते आपल्याला इथे माहीत असावं. आता कृषीचं महत्त्व काय आहे आपल्या इकॉनॉमीमध्ये जे आहे, अर्थव्यवस्थेमध्ये कृषीकडे का महत्त्वाचं आहे? पहिलं तर अन्न सुरक्षा.
सगळं खायला कुठून भेटतंय तुम्हाला सिटीतल्या लोकांना? इथूनच भेटतंय ना. फूड सिक्युरिटी इथून आहे. कायदा कधीचा आहे सांगा बरं मला, अन्न सुरक्षा कायदा. पुढे रोजगार निर्मिती, एम्प्लॉयमेंट, खूप सारं मजूर या ठिकाणी काम करते. ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, इतर नगदी पिकं असतील, ज्या फळबागा वगैरे आहे तिथे खूप लोकांना रोजगार भेटतोय. कच्चा माल या ठिकाणाहून पुरवला जातोय, रॉ मटेरियल, जे मोठे मोठे प्रोडक्ट तुम्ही बघताय डीमार्ट सारखे मोठे मोठे जे काही स्टोअर्स आहे इथे जे प्रोडक्ट्स येत आहे त्याचं बेस काय आहे? याचं तुम्ही पिझ्झा बर्गर हे ते सगळं खाताय, त्याच्यामधलं बरंचसं रॉ मटेरियल कुठून येतंय? शेतीमधून येतंय. निर्यात, आमचा कृषी माल आम्ही दुसऱ्या देशामध्ये पाठवतोय. द्राक्षे असेल, बऱ्याच गोष्टी, आंबा असेल, हापूससारखा आंबा, त्याच्यातून आमच्या इकॉनॉमीला एक हे भेटतो आहे, पुश भेटतो आहे. आणि ग्रामीण विकास, अर्थव्यवस्थेचा कणा जर तुम्हाला विचारला भारतीय अर्थव्यवस्थेचा, तो कृषी असं आपण म्हणतो, ते यामुळे म्हणतो. आता शेतीचे प्रकार कोणते आहे? आमच्या देशामध्ये कोणकोणत्या पद्धतीची शेती केली जाते? पहिलं तर सबसिस्टन्स फार्मिंग ज्याला म्हणतोय आम्ही, उपजीविकासाठी, की चला बाबा माझं माझं पोट भरायचंय, मला दोन वेळचं अन्न भेटलं पाहिजे, पावसाळ्यामध्ये मी करून ठेवणार, पुढे मला कामाला येणार, ओके. दुसरी असते व्यावसायिक, इथे कमर्शियल आहे, पैसा कमवायचा आहे, मार्केटमध्ये विकायचं आहे, नगदी पिकं घ्यायचे मुख्यत्वे या ठिकाणी. त्यानंतर मिश्र शेती येते. इथे मिश्र शेती म्हणजे तुम्ही पीक तर घेतायत, पण त्यासोबत तुम्ही शेळी, मेंढी, गाई, म्हशी याचं पालन करताय, त्यातून दुग्ध व्यवसायासारखा व्यवसाय, तिथून सुद्धा अतिरिक्त तुम्ही पैसे कमवता आहात, किंवा इतर सुद्धा त्यासोबत तुम्ही धंदे करताय, जोडधंदे. पुढे रोपवाटिका किंवा बागायती शेती, याला आपण हॉर्टिकल्चर म्हणतोय. फळं असतील, फुलं आमचे विदेशामध्ये एक्सपोर्ट होत आहेत, ते सुद्धा इथे महत्त्वाचं आहे. या पद्धतीचे शेतीचे प्रकार माहीत असावे. आता आमच्याकडचे प्रॉब्लेम काय आहे, भारत देशातले म्हणूया, महाराष्ट्रातले म्हणूया. पहिली गोष्ट मान्सून, सगळ्यात पाऊस पाणी, एकतर दुष्काळ किंवा अतिवृष्टी, दोन प्रॉब्लेम आहे. आता यावर्षी तुम्ही बघितलं दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यानंतर लहान तुकडे झाले, फ्रॅगमेंटेशन म्हणतोय. याचं कारण खरं म्हणजे लोकसंख्या आहे, शंभर एकर जमिनीवाला एक एकरवर आला आहे, आणि त्यामुळे मग ती शेती करणं कुठेतरी परवडत नाहीये. त्या ठिकाणी त्या तिथलं मशिनरी वगैरे वापरणं, सिंचन मर्यादित आहे. आमच्याकडे पाहिजे तसं अजून क्षेत्र ओलिताखाली आलेलं नाहीये. बागायत जे म्हणतोय ते कमी आहे अजूनही आमच्याकडे, तंत्रज्ञान नाहीये, टेक्नॉलॉजी नाहीये, अभाव आहे, नाही असं नाही म्हणतायत, कमी आहे, त्याच्यात अजून हे करण्याची गरज आहे. आणि कर्ज, शेतकरी बरेचसे कर्जबाजारी झालेले आहेत. आपण बघतोय मरा महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाडा, विदर्भामध्ये आत्महत्येचं प्रमाण जे दिसतंय ते का शेतकरी काही मुद्दाम त्याला हौस आहे म्हणून आत्महत्या नाही करत, तो कर्जात बुडालेला असतो, त्यामुळे त्या गोष्टी घडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं सांगू का, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला माहिती आहे सगळ्यात बेसिक काय माहिती आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये. M S P M S पीच्या गप्पा मारल्या जातात मिनी मिनिमम सपोर्ट प्राईसच्या, पण तो शेतकऱ्याला भेटतो का? नाही भेटत. तुम्ही मागच्या दहा वर्षाचा जर डेटा काढला, शेतीतल्या मालाचा वाढलेला भाव आणि इतर वस्तूंचा वाढलेला भाव याच्यामध्ये काही पटीचा फरक त्या ठिकाणी आहे. म्हणजे मला आठवतं दहा वर्षापूर्वी कापसाला भाव पाच हजार रुपयेच होता आणि आज तो सहा सात हजारच आहे. पण त्याच कापसापासून एक मीटर कापडाचा भाव जो तुमचा आधी समजा ऐंशी रुपये मीटर होता तो तीनशे रुपये मीटर झाला. तो भाव तिप्पट वाढला. म्हणजे आज कपाशीसारख्या पिकाला पंधरा हजार रुपये भाव पाहिजे होता. इतर मार्केट जी वाढलंय, ज्या पद्धतीने ग्रोथ आहे ती नाही झाली. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. पुढे शेतीमधल्या समस्या आपण या ठिकाणी बघतोय. एन पी एची रिस्क या ठिकाणी वाढवणारा घटक आपल्याला माहीत असला पाहिजे. एन पी ए म्हणजे काय? नॉन परफॉर्मिंग असेट. म्हणजे नव्वद दिवसाच्या आत जर बँकेचं कर्ज एखाद्या व्यक्तीने फेडलं नाही तर ते काय येतं, थकीत कर्ज किंवा बुडीत कर्जामध्ये जातं. आता पुढचा मुद्दा येतो ग्रामीण रोजगार, बेरोजगारी. त्यामध्ये एक असते छुपी बेरोजगारी, डिस्गस अनएम्प्लॉयमेंट. छुपी म्हणजे काय, एकाच कामामध्ये जास्त लोक आहेत पण उत्पादन मात्र वाढत नाहीये. शेतीमध्ये त्या ठिकाणी ते जास्त दिसतात, म्हणजे गरजेपेक्षा जास्त. तुमचं दोन एकर क्षेत्र आहे, दोन एकर क्षेत्र एक दोन माणसं करू शकतात, पण त्या ठिकाणी पाच माणसं काम करतात. ती वरचे तीन आहे ना बिनकामाचे, ते छुपी बेरोजगार आहे, दिसतात ते छुपे ते. हंगामी सिजनेबल म्हणजे तुम्हाला पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये काम आहे, उन्हाळ्यामध्ये काम नाही आहे, बेरोजगार उन्हाळ्यामध्ये. ओके, हंगामी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला हा प्रश्न वारंवार विचारला जातो, हंगामी आणि छुपी बेरोजगारी जी आहे ग्रामीण भागातली सगळ्यात मोठी समस्या आहे. सगळ्यात मोठी समस्या या ठिकाणची ही आहे. पुढे जातोय आपण, शेतीला पतपुरवठा, ॲग्रिकल्चरल क्रेडिट, हा बँकेचा संबंध इथे येतो. शेती पुर पतपुरवठा म्हणजे काय, तर शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेलं भांडवल पुरवणे, ॲग्रिकल्चरल क्रेडिट पुरवणे. मग यामध्ये बियाणं असतील, खतं असतील, औषध असेल, हे घ्यायचंय, शेतकऱ्याला कर्जाची गरज असते. त्याच्यानंतर यंत्र घ्यायचं आहे, ट्रॅक्टर घ्यायचा आहे. का आता या कर्जामध्ये तुम्हाला मी अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन कर्ज मागच्या लेक्चरमध्ये आपण शिकवलंय. तुम्ही सगळे बघा, लातूर जिल्हा बँकेच्या बॅचमध्ये सगळे लेक्चर क्रमाने अपलोड होत आहेत. पी डी एफ मी अपलोड करून दिले आहे ऑलरेडी आणि अजून होतील, सगळं घेणार आहे मी. अजूनही फॉर्म भरण्याची डेट तुमच्याकडे आहे. तुम्ही लातूर जिल्हा बँकेच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरू शकतात. लातूरच्या विद्यार्थ्यांना सत्तर टक्के जागा आहेत, इतर ऑल महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना तीस टक्के जागा आहे, पावणे चारशे जागा. मोठी संधी आहे, मोठी संधी आहे क्लर्क, शिपाई आणि चालकसाठीची. पशु खरेदी, आपत्ती नुकसान भरपाई हे या ठिकाणी काय शेती पतपुरवठ्याची कारणं आहेत, यासाठी शेतकऱ्यांना कर्ज आवश्यक असतं. आता सहकारी शेतीमध्ये ना तीन स्तरीय रचना आहे महाराष्ट्रात आणि भारतात दोन्हीकडे. आपण त्रिस्तरीय रचनेवर एक स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे, तुम्हाला ते बघून घ्यायचं आहे, कारण तो तुमचा सिलेबसचा टॉपिक आहे. बघा सिलेबसमध्ये जे टॉपिक दिले ना त्याच्यावरच प्रश्न येणार आहे, त्याच्यावर मी तुम्हाला सराव पेपर सुद्धा देणार आहे, याच्यावर एक पन्नास पन्नास प्रश्नांचा सराव पेपर सुद्धा मी घेणार आहे. काय म्हणताय, S C B, D C C B, P A C S या रचना माहीत असाव्या. पी म्हणजे primary agricultural credit societies, full form आहे लक्षात ठेवा, गाव पातळीवर असतात या. प्रायमरी जे आहेत या गाव पातळीवर असतात. D C C B district credit cooperation banks, जिल्हा पातळीवर जसं लातूरची तुमची बँक आहे ती, त्याच्यानंतर आणि ती गावाकडच्या ज्या प्रायमरी प्राथमिक सहकारी पतसंस्था आहेत त्यांना निधी पुरवतात. जिल्ह्याचा बॅकबोन म्हणून आपण त्या डी सी सी बीला बघतो. पुढे राज्य पातळीवर एक मध्यवर्ती सहकारी बँक असते, तिला आपण एस सी बी असं म्हणतो आहे, आणि ती खाली कंट्रोल करणं, जिल्हा बँकांना निधी पुरवणं हे त्या ठिकाणी असतं. हे स्ट्रक्चर तुम्हाला माहीत असावं. नाबार्ड, बघा नाबार्डवर अनेक वेळा प्रश्न आले. नाबार्डचा एकतर फुल फॉर्म तुम्ही लक्षात राहू द्या, तुम्हाला Banking ची जेव्हा एक्झाम तुम्ही देतायत ना, नाबार्डचा फुल फॉर्म कधी विचारला जाऊ शकतो. National Bank for Agriculture and Rural Development, नावातच आहे agriculture and rural rural development. हे जे ए आणि आर आहे हे फार महत्वाचं आहे. आणि ही स्थापना तारीख बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी, मुख्यालय हिचं सुद्धा मुंबईला आहे. असं नाही ही केंद्रीय स्वरूपाची एक बँक आहे म्हणजे दिल्लीला असेल. आर बी I, NABARD फसवणारे प्रश्न, यांचे मुख्यालय मुंबई आहे, लक्षात ठेवा. मग नाबार्ड काय करतं? ग्रामीण प्रकल्पांना वित्त पुरवठा करतं. सहकारी बँका आर आर बीचं पर्यवेक्षण करतं. पर्यवेक्षणाचं काम नाबार्डकडे आहे बरं, सहकारी बँकांचं लक्षात ठेवा. शेती कर्जासाठी रिफायनान्स करताय, रिफायनान्स. आणि ग्रामीण पायाभूत सुविधांचा विकास कसा होईल, जे सेल्फ हेल्प ग्रुप आहेत, एल जीज आहे, जे एल जीज आहेत, त्यांना प्रमोट करण्याचं काम नाबार्ड करत आहे. आता या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कृषी कर्जाचे प्रकार. कृषी कर्ज म्हणजे शेतकरी कर्ज घेतो, तीन प्रकारचं कर्ज घेतो. एक अल्पकालीन शॉर्ट टर्म कर्ज असतं, जे बियाणं खतांसाठी वगैरे घेतलं, तुम्हाला मी सांगितलं एक बारा ते अठरा महिन्याचा तो कालावधी असतो शॉर्ट टर्म कर्जाचा. पुढे मीडियम टर्म, मध्यम मुदतीचं कर्ज, पंप घ्यायचा आहे, पशु घ्यायचं, याचं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, मीडियम टर्मचं कर्ज किती वर्षासाठी असतं. ज्यांना नाही येत ना त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. लातूर बँकेचा फॉर्म भरला असेल आजच भरा आणि बॅचला ॲडमिशन घेऊन पटकन अभ्यास सुरू करा. लॉंग टर्म दीर्घ मुदतीचं कर्ज ट्रॅक्टर आणि विहिरीसाठी भेटतंय. ट्रॅक्टरसाठी कोणतं कर्ज असं तुम्हाला विचारलं जातं, ते लॉंग टर्मसाठी असतं, म्हणजे पाच दहा वर्षे असं जास्त कालावधीचं हप्त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टी घेता येतात. कृषी उत्पादकतामध्ये प्रोडक्शन महत्त्वाचं आहे.
बघा, प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी यामधला फरक तुम्हाला कळतो का? प्रोडक्शन म्हणजे उत्पादन, एकूण उत्पादन, एकूण. हा बघा, प्रोडक्शन म्हणजे काय तर एकूण टोटल. आपण म्हणतो ना, समजा एक एकर कापूस आहे, मग एक एकर कापूसमध्ये एका एकरामध्ये समजा दहा क्विंटल कापूस झाला. ओके, हा आता इथे एकूण उत्पादन झालं दहा क्विंटल. तुम्ही तुम्ही म्हणले बाबा तीन एकरमध्ये तीस क्विंटल कापूस झाला, एकूण उत्पादन झालं तीस क्विंटल, पण तुम्हाला प्रोडक्टिव्हिटी विचारले प्रति हेक्टरी किती, तर मग तुमचं हेक्टरी काढायचं आहे. म्हणजे अडीच एकरचा एक हेक्टर होतोय, म्हणजे जवळपास पंचवीसच्या आसपास त्या ठिकाणी जाते ते हेक्टरी. ती प्रोडक्टिव्हिटी जास्त असणं गरजेची आहे. आपल्याकडे ती जी हेक्टरी उत्पादकता आहे का ती कमी आहे इतर देशांच्या, प्रगत देशांच्या तुलनेमध्ये. आपला प्रॉब्लेम तो आहे, शेतीचं क्षेत्र मोठं आहे पण निघत नाही ना, निघत नाही ना उत्पादन. ती प्रोडक्टिव्हिटी आपल्याकडे कमी आहे. ती वाढवण्यासाठी सिंचन असलं पाहिजे, बियाणं असले पाहिजेत आणि तंत्रज्ञान असलं पाहिजे, तर वाढणारी आमची उत्पादकता. आणि उत्पादकता वाढली की उत्पादन आपोआप वाढतं, बरोबर आहे नाही? कळतंय ना? उत्पादकता वाढली, प्रति हेक्टरी वाढलं तुमचं, आपोआप एकूण टोटल उत्पादन वाढणार आहे, प्रोडक्शन वाढणार आहे. आता ग्रामीण बाजारपेठा कोणत्या आहेत हो? ग्रामीण भागामध्ये कुठे भरतो बाजार? म्हणजे शेतीच्या अनुषंगाने एक हाट बाजार असतो, दुसरा आठवडी बाजार असतो, तिसरा एपीएमसी बाजार समितीच असतात, मार्केट कमिटीज आपण म्हणतोय तालुका लेवल वगैरे. ई नाम आहे इलेक्ट्रॉनिक नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट नावाची एक कन्सेप्ट आहे. तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात सुद्धा ती वाचू शक हे करू शकतात, विक्री करू शकतात. शेतमाल विक्रीतील मध्यस्थ कमी करायचे त्यासाठी आलंय ते ई नाम. ई नामावर प्रश्न आलेला आहे. ओके, पुढे तुम्हाला पीक विमा बघा, पीक विमा शेतकऱ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. दुष्काळ आला, पूर आला, कीड आली, रोग आला, नैसर्गिक आपत्ती आली, पीक विमा. पुढे हमी भाव, एम एस पी. बघा, हमी भावचा एकतर फुल फॉर्म तुम्हाला माहीत असा. हमी भाव, मिनिमम सपोर्ट प्राइस आपण त्याला म्हणतोय हमी भाव. सरकारने शेतकऱ्यांना किमान दराची हमी देणं या ठिकाणी अपेक्षित असते. फायदे काय आहे? शेतकऱ्यांना किमान उत्पन्नाची सुरक्षा भेटते, अरे याला भाव भेटणार आहे, मी हे उत्पादन घेतो. बाजारभाव घसरला तरी शेतकऱ्यांचा मालाला तेवढा भाव सरकारला देणं आहे, तो त्याचा उद्देश असतो. सगळ्या पिकांना लाभ होतो का नाही, काही विशिष्ट पिकं आहेत आणि खरेदी यंत्रणा म्हणजे करतं सरकार जाहीर, पण खरेदी करण्यासाठी तेवढे सेंटर्स नाहीये, मग काय जाहीर करून काय फायदा? मुद्दा असा होतो, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. कृषी पूरक क्षेत्र कोणते आहेत बघा, कृषीला लागून असलेले अलाइड ॲक्टिव्हिटीज की शेतकरी त्याच्यासोबत इतर कोणते उद्योग करतोय. सगळ्यात महत्त्वाचं दुग्ध व्यवसाय ग्रामीण भागामध्ये फार मोठी ही अर्थव्यवस्था होते. आता म्हैस असेल, गाय असेल, त्याचं पालन करून मत्स्यपालन ज्या ठिकाणी आता गोड्या पाण्यातलं खाऱ्या पाण्यातलं दोन्ही म्हणू शकतो आपण. पुढे कुक्कुटपालन आहे, पोल्ट्रीचा सुद्धा मोठा व्यवसाय आहे, कोंबड्यांचा, रेशीम उद्योग आहे, सेरिकल्चर म्हणतोय. त्याच्यानंतर शेळी मेंढी पालन आहे, मधमाशी पालन आहे. शेतीवरचा भार कमी करायचा आहे, त्यासाठी अलाइड ॲक्टिव्हिटीज असल्या पाहिजे. पुढे बघा, आता सेल्फ हेल्प ग्रुप जे आहेत किंवा जे एल जी आहेत याचं नेमकं काय आहे, याचा आणि बँकेचा काय संबंध आहे, त्याची आणि बँकेची काय लिंक आहे हे तुम्हाला माहीत असावं. बघा, पहिली गोष्ट तर एस एच जीचा full form self help group, स्वयंसहाय्यता गट लक्षात ठेवा. बचत गट असंही आपण त्याला म्हणतो. महिलांसाठी हे जास्त उपयुक्त ठरलंय. महिलांचं आर्थिक सबलीकरण यातून झालंय. मायक्रो फायनान्स जो सूक्ष्म वित्त पुरवठा आहे तो इथून होतोय. जे एल जी काय आहे? जॉईंट लायबिलिटी ग्रुप, जे की एकत्रित कर्ज घ्यायचं, सामूहिक जबाबदारी असेल, सगळ्यांनी मिळून एकत्रित फेडायचं. जॉईंट नावातच आहे जे एल जी. जे एल जीमध्ये लायबिलिटी कशी असते? संयुक्त असते, सगळ्यांचं एकत्रित त्या ठिकाणी ती एक जबाबदारी असते, ती लक्षात ठेवा. पुढे ग्रामीण पायाभूत सुविधा कोणत्या आहेत की ज्या महत्त्वाच्या आहेत, त्या जर दिल्या तर ग्रामीण भागातला विकास जोराने होऊ शकतो, शेतीची प्रगती होऊ शकते. त्यामध्ये रस्ते, सिंचन, वीज, गोदामं, कोल्ड स्टोरेज, कृषी प्रक्रिया केंद्र आम्हाला माहीत असावीत. आता प्रश्न कसे येऊ शकतात बघा. छुपी बेरोजगारी कोणत्या क्षेत्रामध्ये आहे सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. सहकारी संस्थांचं तत्व एक सभासद एक मत. पी ए सी एस कोणत्या पातळीवर काम करतात? प्राथमिक सहकारी पतसंस्था म्हटलं मी. उत्पादन आणि उत्पादकतेतला फरक तुम्हाला कळाला आहे, प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी आपण बोललो. कृषी विकासाचे घटक कोणते आहेत तोंडपाठ ठेवा. ग्रामीण स्थलांतर का होतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. हा, पुढे कृषी विकासाचे घटक बघितले, ग्रामीण स्थलांतर आपण बघितलेलं आहे. आता काही गोष्टी अशा तोंडपाठच करून ठेवा. पहिलं, कृषी हे प्रायमरी सेक्टर आहे, प्राथमिक क्षेत्र आहे. ओके. दुसरं, ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये शेती, पूरक व्यवसाय, रोजगार प्लस पतपुरवठा याची ग्रामीण अर्थव्यवस्था बनते. सगळ्यात जास्त बेरोजगारी छुपी आहे. कोणती? छुपी. आणि थ्री टायर सिस्टीम आहे, स्टेट लेवल, जिल्हा लेवल, ग्रामीण लेवल. त्यानंतर नाबार्डची स्थापना झाली बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला, हेडक्वार्टर आहे मुंबई. बघा, P A C S C म्हणजे जे प्राथमिक पतपुरवठा संस्था आहे, शेतकऱ्यांना थेट कर्ज देत आहेत. डी सी सी बी जे आहे जिल्हा पातळीवरची बॅकबोन असते, ते माहीत असावं. इन्स्टिट्यूशनल विरुद्ध नॉन इन्स्टिट्यूशनल सोर्सेस तुम्हाला माहीत असावे. आणि एम एस पी म्हणजे किमान हमी भाव हे सुद्धा तुम्हाला माहीत असावं. मित्रांनो, लातूर जिल्हा बँक फुल फोकस आपण केलाय. महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे जी तुम्हाला परिपूर्ण नव्वद पैकी नव्वद गुण या ठिकाणी मिळवून देईल. एवढं जबरदस्त मटेरियल या ठिकाणी टाकलंय. याच्यामध्ये मी मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान सगळं, त्याचे टेस्ट पेपर्स, त्याच्यावरचे लाईव्ह सेशन सगळे या बॅचमध्ये होत आहेत. तुम्ही जॉईन करू शकतात. ॲपचं नाव abhyas katta आहे, डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा हा नंबर आहे, यावर व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला रिप्लाय येईल. नाही आला तुम्ही कॉलही करू शकता. आणि abhyas katta हे टेलिग्राम चॅनल आहे, अभ्यास अंडरस्कोर कट्टा, जॉईन करून घ्या, अपडेट्स भेटत राहतील. थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.